नमस्कार. फेब्रुवारी 2026च्या CTET परीक्षेबद्दल सध्या खूप गोंधळ आणि चिंता आहे, नाही का?
हो, अगदी.
विशेषतः महाराष्ट्रातले हजारो शिक्षक, ज्यांना सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे ही परीक्षा देणं अनिवार्य झालंय, ते तर खूपच काळजीत आहेत.
बरोबर. ॲडमिट कार्ड कधी येणार, आपलं सेंटर कुठे असेल, याच विचारात अभ्यासावरून लक्ष उडतं.
हो.
पण आपल्याकडे आज एक ब्लॉग पोस्ट आहे जे याच सगळ्या प्रश्नांची उत्तरं देतं. चला, त्या आधारे या गोंधळाचं निरसन करूया.
उत्तम. तर मग सगळ्यात आधी तोच प्रश्न घेऊया जो सगळ्यांना सतावतोय. ॲडमिट कार्ड आणि परीक्षेच्या तारखा. काय नक्की माहिती आपल्याकडे?
या स्रोतानुसार तारखा पूर्णपणे निश्चित आहेत. त्यात कोणताही बदल नाही. उमेदवारांना त्यांचं परीक्षा शहर कोणतं आहे हे 28 जानेवारी 2026ला कळेल.
अच्छा, म्हणजे ही सिटी इंटिमेशन स्लिप आहे.
हो, अगदी. आणि जे मुख्य ॲडमिट कार्ड आहे ते 6 फेब्रुवारी 2026 पासून अधिकृत वेबसाईटवरून डाउनलोड करता येईल.
आणि परीक्षेची तारीख?
परीक्षेची तारीख आहे 8 फेब्रुवारी 2026, रविवार.
म्हणजे एक स्पष्ट टाइमलाईन आपल्यासमोर आहे. ही खूप दिलासादायक गोष्ट आहे.
हो.
पण तारखांसोबतच दुसरी मोठी चिंता आहे परीक्षा केंद्राची. अनेकांना वाटतंय की केंद्र महाराष्ट्राबाहेर किंवा खूप लांब मिळेल.
ही भीती म्हणायला गेलं तर पूर्णपणे निराधार आहे. खरं तर इथे खूप चांगली बातमी आहे.
ती काय?
या स्रोतानुसार महाराष्ट्रात यावर्षी 20पेक्षा जास्त परीक्षा केंद्र आहेत.
20पेक्षा जास्त? अरे वा! गेल्या वर्षीच्या तुलनेत हा आकडा तर खूपच मोठा आहे.
हो, खूप मोठा बदल आहे हा.
म्हणजे आता फक्त मुंबई, पुणे, नागपूर नाही, तर इतर ठिकाणीही केंद्र असतील.
अगदी बरोबर. हीच तर यातली महत्वाची गोष्ट आहे. गेल्या वर्षी जिथे फक्त 7-8 केंद्र होती, तिथे आता 20पेक्षा जास्त आहेत.
अच्छा.
आणि यामध्ये काष्टी, पंढरपूर सारख्या लहान शहरांचाही समावेश आहे.
वा, म्हणजे ग्रामीण भागातील उमेदवारांचा प्रवासाचा त्रास आणि खर्च दोन्ही वाचणार.
अगदी, तोच यामागचा उद्देश दिसतोय. उमेदवारांवरील मानसिक ताण कमी करण्याचा हा एक थेट प्रयत्न आहे.
पण त्या स्रोतामध्ये पहिले आले पहिले मिळेल असं काहीतरी म्हटलंय, त्याचं काय?
हो, तो एक महत्वाचा मुद्दा आहे. याचा अर्थ सोपा आहे. जरी केंद्रे जास्त असली तरी अर्ज किती लवकर भरला जातो यावर अवलंबून आहे.
म्हणजे?
म्हणजे जे लोकप्रिय केंद्र आहे, उदाहरणार्थ पुणे किंवा मुंबई, त्याची क्षमता लवकर भरू शकते. त्यामुळे अर्ज भरायला उशीर झाला तर दुसऱ्या शहरातलं केंद्र मिळू शकतं.
ठीक आहे, म्हणजे लॉजिस्टिक्सबद्दल आता बरीच स्पष्टता मिळाली. तारखा ठरल्या आहेत आणि महाराष्ट्रातच केंद्र मिळण्याची शक्यता जास्त आहे.
हो.
या माहितीमुळे अनेक शिक्षकांचा ताण नक्कीच कमी झाला असेल. पण या स्रोतामध्ये एका वेगळ्या आणि महत्वाच्या बदलाकडे पण लक्ष वेधलं आहे, नाही का?
हो, आणि तोच या चर्चेचा सर्वात महत्वाचा भाग आहे. आता जेव्हा लॉजिस्टिक्सची चिंता दूर झाली आहे, तेव्हा खऱ्या तयारीकडे लक्ष द्यायला हवं.
बरोबर.
स्रोतानुसार NEP 2020 म्हणजे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाचा प्रभाव आता परीक्षेच्या स्वरूपावर स्पष्ट दिसेल.
याचा नेमका अर्थ काय होतो? जे शिक्षक तयारी करतायत त्यांच्यासाठी याचा काय परिणाम होईल? म्हणजे जुनी पुस्तकं आता तेवढी उपयोगी ठरणार नाहीत हा?
हा खूप चांगला प्रश्न आहे.
याचा अर्थ असा की परीक्षा आता फक्त पाठांतरावर अवलंबून राहणार नाही. प्रश्न अधिक कौशल्य आधारित, संकल्पनात्मक आणि बालकेंद्रित असतील. शिक्षकाचं वर्गात समस्या सोडवण्याचं कौशल्य, त्याची विचार करण्याची पद्धत हे तपासलं जाईल.
म्हणजे आता फक्त माहिती लक्षात ठेवण्याऐवजी ती वर्गात कशी वापरायची यावर जास्त भर असेल.
अगदी. तयारीची दिशाच बदलावी लागेल.
तर आजच्या या चर्चेतून दोन महत्त्वाच्या गोष्टी स्पष्ट झाल्या. एक, CTET परीक्षेच्या तारखा आणि केंद्रांबद्दल काळजी करण्याची गरज नाही.
हो, ती माहिती स्पष्ट आहे.
आणि दुसरं म्हणजे हा जो वाचलेला वेळ आणि ऊर्जा आहे, ती आता परीक्षेच्या बदलत्या स्वरूपावर लक्ष केंद्रित करण्यासाठी वापरायला हवी.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार. या स्रोताने लॉजिस्टिक्सचा ताण तर हलका केलाय, पण एक नवीन आव्हान समोर ठेवलंय. आता उमेदवारांनी स्वतःला हा प्रश्न विचारायला हवा की परीक्षेच्या तयारीतील कुठे आणि केव्हा ही चिंता मिटल्यावर मी माझ्या तयारीला कसं आणि का या दृष्टिकोनातून पाहण्यास तयार आहे का? कारण भविष्यातलं शिक्षण याच कसं आणि कावर आधारित असणार आहे.